नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा डायमंडच्या सर्वसाधारण सभेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळा डायमंडच्या सर्वसाधारण सभेत झोन चेअरपर्सन अनंता गायकवाड यांच्या हस्ते स्कूनर चॅम्पियनशिप 2024चे विजेते पिनाक अनाप यांना गौरवण्यात आले. लोणावळा येथील हॉटेल मुंबई मसाला येथे झालेल्या लायन्स क्लब ऑफ लोणावळा डायमंडच्या सर्वसाधारण सभेला झोन चेअरपर्सन लायन अनंता गायकवाड व लायन्स क्लब लोणावळा डायमंडच्या अध्यक्षा संध्या खंडेलवाल यांनी भेट दिली असता स्कूनर चॅम्पियनशिप 2024चे विजेते पिनाक अनाप यांना त्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व लायन्स क्लबचा लोगो असलेला मग देऊन गौरवण्यात आले. यावेळी झोन चेअरपर्सन अनंता गायकवाड व त्यांच्या सुविद्य पत्नी सुनीता गायकवाड यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा भेट स्वरूपात देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी लायन्स क्लब लोणावळा डायमंडचे सचिव तस्लीम थासरावाला, खजिनदार वंदना अग्रवाल, कॅबिनेट अधिकारी दाऊद थासरावाला, लायन राजेश अग्रवाल, लायन रेश्मा शेख, लायन नीलम खंडेलवाल व विकी आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.